बळीराजा आला. पिकं लावायची बाकी आहेत, पाऊस पाणी नाही. आज पाऊस आला, खूप आनंद आनंद आहे. थेंब गळताय ते बघा.
हे तसंच घेतो.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
एक नंबर. ॲक्च्युली कसं आहे माहिती आहे, भले आपण चिकन ग्रेव्ही बनवली इकडे, आता सगळे आमची गँग इकडे मस्त खायला बसले.
पायथेल ते पण.
आणि आता
ते बघ, ते तो बघ आमचा राजा.
ही घ्या ना, ही घ्या ना. सगळ्यात मोठा डिश आहे भाऊ.
अरे, घ्या, घ्या, घ्या. भरपूर आहे. अरे भरपूर.
नमस्कार मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama Vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कसे आहात मंडळी, बरे आहात ना? तर मंडळी मी आज आलेलो आहे Saphale या गावी. सो माझ्यासोबत दादा आहेत. दादा, तुमचं नाव काय?
राजेश.
राजेश दादा आहे. काय इकडचा आपला व्यवसाय असतो?
असं म्हणजे आता इकडे समजा जर बाहेर कामाला जायचं असेल तर सफाल्याला जायला लागेल. जर इकडे शेती बिती करायची असेल तर समजा शेतीचाही हा भाग आहे ना, तिथून मासली बिसलीचा धंदा करू शकतो.
हां, हे दादा आहेत, ते मच्छीचा वगैरे व्यवसाय करतात. जर कोणाला पाहिजे असेल तर सांगा, मी यांचा नंबर डिस्क्रिप्शनमध्ये नक्की टाकेन. सो मंडळी मी सफाळेला आलेलो आहे आणि पावसाळा आहे, तर पावसाळ्यामध्ये थोडंसं आपल्या मुंबईपासून थोडंसं निवांत कुठेतरी फिरावं म्हटलं तर आपण आज आलेलो सफाळ्यामध्ये. सफाळ्यामध्ये निलेश भाऊजी, त्याच्यानंतर नितेश दादा वगैरे सगळी गँग आलेली आहे. सो आजचा ब्लॉग हा खरंच खूप इंटरेस्टिंग, कमाल धमाल होणार आहे. मी Safale स्टेशनला उतरलो आणि तिथून त्या दादांसोबत बाईकने आलो आणि इथला जो प्रवास होता तो खरंच आनंद देणारा होता. हिरवागार निसर्गामध्ये आम्ही चाललो होतो, खरंच खूप छान वाटलं, कोकणात आल्यासारखं वाटलं. सो आजचा हा ब्लॉग खरंच खूप इंटरेस्टिंग होणार. सगळ्यांनी आवर्जून पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा Sam Safarnama Vlog. चला तर मंडळी, आपण आज सफाळ्यामधली एक ट्रॅकिंग करूया. Thank you. मी पाहिलं तर कोकणासारखं तुम्हाला हिरवगार शेती पाहायला मिळते इथे आणि खरंच खूप छान वाटलं इथे आल्यानंतर. मला असं फील होतं की कोकणातच आलो. हे बघा, हे कोकणातले रस्ते पायवाट त्याचप्रमाणे आहे आणि हळू आपले जी गँग आहे त्या गँगला आपण भेटायला चाललो आहे. थोडं मला यायला उशीर झाला, त्याच्यामुळे मी थोडं लेट आलो काही कारणामुळे, पण आपली गँग आहे ती पुढे आहे. सो हे बघा, हे कोकणातला निसर्ग तुम्हाला दाखवतो. खूप सुंदर असा निसर्ग आहे आणि त्या निसर्गाचे आपण पावसाळ्यामध्ये एक पिकनिक म्हणू शकतो. पिकनिक आम्ही Saphale या गावी करत चाललो आहे.
मंडळी, ज्याप्रमाणे आपण कोकणात शेती करतो त्याचप्रमाणे इथेही तुम्हाला भात शेती पाहायला मिळेल. इकडे तुम्हाला दाखवतो भात शेती कोकणात ज्या पद्धतीने केली जाते त्या पद्धतीने. बघा, हे भात शेती केलेली आहे, पेरलेलं धान्य आहे ते उगवलं आहे भाताचं. सो आता आपली गँग ती बघा तिकडे आहे. सो आता जवळजवळ दहा पंधरा मिनटानंतर चालून चालून आम्ही आता आपल्या लोकेशनला पोचणार आहोत. सो चला तर मंडळी, आपण आता आपली गँग आहे त्या गँगला आपण भेटूयात. सो हे बघा, ही आपली आता पार्टी चालू आहे सफाळ्यामध्ये. हे बघा, मस्तपैकी निसर्गाच्या सान्निध्यात ही पार्टी चालू आहे. हे बघा दादा आहेत. आता काय नाव तुमचं?
विजय.
विजय दादा. हे आपले बंधू नित्याबाई, नित्याबाई नमस्कार नमस्कार.
अरे नमस्कार नमस्कार समीर भाऊ, नमस्कार नमस्कार, welcome.
अचानक भयानक भयानक पार्टी ठरली, काय सांगाल वनभोजनची पार्टी?
हो हो हो, अचानक भयानक वनभोजन म्हणजे आता ते बोलतात ना निसर्गाच्या सानिध्यात. हा हे बघा, हे
काय आज स्पेशल काय काय मेन्यू आहे?
काय स्पेशल म्हणजे गावठी कोंबडा.
हां
स्पेशल मेनू म्हणजे गावठी कोंबडा. इकडे तंदुरी, हे बघा हे तंदुरी आहे.
अच्छा, तंदुरी. हं, आपण तिकडे पण जाऊया. अजून काय इकडे विषय?
आणि स्पेशल म्हणजे तंदुरी हे तिकडे आता ते दादा बनवत आहेत गावठी कोंबडा स्पेशल पद्धतीने.
हां,
आणि हे स्पेशल वेगळं हो का, gravy gravy हो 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 एकदम बेस्ट.
ओ gravy gravy chicken gravy special. Taste कशी आहे? माझ्या तोंडाला आताच पाणी सुटलंय.
नाही नाही एकदम बेस्ट, एकदम बेस्ट. आणि कसं माहिती गावाला आलं म्हणजे कसं थोडंसं गावच्या प्रमाणेच राहिलं पाहिजे.
नितेश भाई राहायला पाहिजे बरोबर.
हो हो हो
एकदम टी शर्ट वगैरे काढून फुल बॉडी.
हो नाही बॉडी नाही हो, पण ठीक आहे चालायचं.
चला आता दा आता दादा, हे दादा आहेत कुक आहे. दादा नाव काय तुमचं?
साई.
साई. हे आपले खास जेवण बनवत आहेत.
हो हो हो
हे बघा इकडे चिकन सुका गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा
दादा तुमचं नाव?
सागर.
सागर. मित्र इकडे तुझा? विशाल. हे सगळे आपले सफाळ्यातले मित्र आहेत. हे बघा चिकनची ग्रेव्ही होते मस्त गावठी कोंबड्यांची. आणि ही इकडे फ्राय केलेलं चिकन, तंदूर फ्राय केलेलं गावठी.
तंदुरी.
छान असं आता आपण ॲक्च्युली मला थोडंसं लेट झालं आहे, पण ठीक आहे, लेट पण थेट आलो आहे. हे सगळे आपले सफाळ्यातले मित्र आहेत आणि आपण थोड्या वेळात ही चिकन पार्टी ही आपण करणार आहोत. सो ही सगळी तयारी चालू आहे इकडे. प्लेटमध्ये हळदी ठेवले, त्याच्यानंतर सगळं लागणारं सामान आहे, हे बाकीचे सगळं सामान ठेवले. ते दादा तिकडे बसलेत निवांत. आणि आपले दुसरे एक बंधू दिसत नाहीत कुठे, ते कुठे गेले?
ते खेकड्यांना गेले खाली.
खेकडे पकडायला गेले. आपण तिकडेही जाणार आहोत. सो खरंच खूप धमाल येते सफाळ्यात आल्यानंतर. असं फील होतं की कोकणातच आलो. हा कोकणातला तुम्हाला सफाळ्यातला निसर्ग दाखवतो
Saphale पण एक कोकणातलाच पार्ट आहे साहेब, म्हणजे आपला ठाणे पालघर जिल्हा हा कोकणातलाच एक पार्ट आहे.
पार्ट आहे. बरोबर बरोबर.
निलेश भाऊजी, दादा तुमचं नाव?
निलेश.
नील.
निलेशच.
अरे बंधू बंधू, हे दादा राजा दादा मगाशी ओळख करून दिलीच तुम्हाला.
अरे वन टू वन आता मी राजा दादा. हा हा हा. आणि परिचित आणि विशाल, हे राम लखन आहेत दोघे, राम लखन.
परिचित विशाल राम लखन.
हा आणि <laughs> काय नाही रे, बघ माझ्या मित्राचे बघ हे शेतीचं काम चालू आहे.
ओके. आणि ह्या लखननी आजचा प्लॅनिंग केलाय आजच्या सफाळेमधलं.
आता हे लावणीला मी इकडे आहे ना, आमच्या लावणी तर झालेली आहे. तू तुला माहिती आहे, तूर बीर सगळं करतोय निल्या, कारण खूप मेहनती आहे, सगळ्यांना सपोर्ट पण करतो आणि समाजसेवक आहे एक प्रकारचा.
बरोबर
आज मी त्याला एवढंच म्हणालो सम्या की मी माझे मित्र दोन तीन येत आहेत, मला एवढंच बोलला की दादा तू ये. आलो बघ, पागोळी टाकले तिकडे खेकड्यांसाठी, भेटो ना भेटो त्यांनी मेहनत केली आहे, मी पागोळी टाकलेली आहे. आता पुढं बघू आहे की नाही.
बरोबर. आता आपण कुठे चाललोय?
आता आम्ही चाललोय काय रे ते मध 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 ओरिजिनल मध.
कालबे पण मध काढतो ते ओरिजिनल
हा ओरिजिनल मध.
ओरिजिनल मध, ओरिजिनल मध.
हा Okay.
तर let's go. अरे हा ब्लॉग तर खतरनाक होणार आहे, कारण की हा धमाल कमाल होणार आहे.
ती बघ, ती राजाच्या हातात बघ काय कोयती.
कोयती कोयती
हा आणि तो थम्सअप आहे, गैर गैर समजू नका, तो थम्सअप आहे.
गैरसमज व्हायला नको. हातामध्ये थम्सअप आहे, तुरीचे झाड आहे.
हा गैरसमज. ही तुरीचं झाड आहे बघ, ही बघ, ही तुरी आहे, सगळे लागलेल्या तुरी आहेत.
हां,
सफाळे पेनन गाव आहे.
सफाळे पेनन गाव ना.
हा सफाळे पेनन गाव. हे बघ, माझ्या मित्राने गेल्या वर्षी पण केलं होतं, आता यंदा पण खूप चांगल्या प्रकारे या तुरी आलेल्या आहेत. तुरीची झाड लागवड आहे.
मध लागलंय. हे मध आता आपली गँग आहे ती काढणार आहेत.
मित्रपरिवार,
मित्र परिवार
हे बघ हा आमचा राजा चढतोय आणि ही आमची प्रजा आहे. कळलं? ए इकडे ना, लाजतो काय हा, लाजवड आहे रे, खूप लाजवड आहे तो. बघ वरती चढला
मध काढतोय. मध
बघ. मध काढताना एक पारंपरिक पद्धतीचा आणि गावठी.
ओरिजिनल.
सापडलं कसं काय मध्ये तुम्हाला?
हा ते
कसं काय दिसलं?
ते मी ते ते दिवशी दोन दिवस अगोदर बघितलेलं.
नील्याला माहिती होतं,
हां
त्यांनी बघितलं, मला बोलतो दादा काढूया का, मी बोललो थांब, म्हटलं माझा मित्र येतोय त्यालाही बघू दे, कारण ते कमी त्या लोकांनी कमी परीने बघतात ना रे शेवटीला.
हा, दोन दिवस अगोदर. परत ते फांदी धरायचं.
हां, पण मध असेल याच्यामध्ये.
हो हाय, मग मग तुम्हाला दाखवतो ना, काढून दाखवतो.
मध मध काढायला चाललोय.
चौकाश राजा,
ते खांदी लगे मळल.
अरे
चौकाश चौकाश, आलं आलं.
कोणाला पडेल नाही ना?
हा ये लवकर पुढे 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 पुढे.
तो पकड फक्त.
हा हे बघ हे बघ हे बघ, हे आहे ना छोटं दिसतं सम्या,
हे राजा, एक कुठं तरी पडला बघ.
हम्म.
कोकणामध्ये आपल्याकडे खूप मोठे मोठे टाळे असतात, पण हा छोटा आहे, पण हे गोड आहे आणि सुंदर आहे.
नाही, मोठे पण असतात.
हे कशासाठी निला वापरतात?
हे लहान मुलांना खोकला बिकला झाला ना, ह्याच्यावर एक नंबर.
अच्छा, लहान मुलांसाठी.
लहान मुलं.
आणि दुसरं काय त्याचा वापर करू शकतात असं काय औषधाला, म्हणजे लहान पोरांना?
हा, दुसरं पण औषधाला, लहान पुरापासून तर मोठे पर्यंत.
आता गोड असेल ना हे?
हा
गोड असेल.
हा, गोड असेल ना, बघा ना,
म्हणजे लहान पोरांच्या औषधाला ना.
खाऊन बघा ना तुम्ही,
चला आता आपण टेस्ट करूया ओरिजिनल गावचं मध.
खाऊन.
तुम्हाला पण तोंडाला पाणी सुटेल.
कुठंतरी जरा राजा काय पडलाय.
हम्म, एक नंबर यार, ओरिजिनल.
हा हा मग हे असतं. आता तुला एवढंच सांगतो बघ, काय गरज होती का?
राजा या निपल ना, एक कुठंतरी पडलाय पाय.
हा ए राजा इथे, ए राजा
तू ये ना, कुठं पडलाय?
बघ, हा राजा निल्या प्रचित आणि विशाल.
विषय
यस, सगळ्यांना कळू दे की ओरिजिनल मध काय असतं, गुळ टाकून नाही, ओरिजिनल मध आहे.
नाही बघ, बोला बघ कसं त्याचं.
हे बघा थेंब गलतायत, हे बघा.
हे तसंच घेतो.
एक नंबर, एक नंबर, मस्त.
एक नंबर. ॲक्च्युली
हा सगळ्यात मोठा डिश आहे भाऊ.
हा, हे घ्या, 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 भरपूर आहे.
हे आहे ना, हे भरपूर आहेत आपल्या.
अरे भरपूर आहे त्याच्यात.
पाणी एक मोठा अंदाज आला उभा राहा टाकून
नाही नको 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 सम्या, ऐक ना नील्या, भरपूर आहे हे. अरे डिश किती आहेत? पण पंचवीस एक डिश आहेत. हा जाऊ दे.
चिकन ग्रेव्ही बनवली इकडे. आता सगळे आमची गँग इकडे मस्त खायला बसले. आणि आता
ते बघ, ते तो बघ आमचा राजा. आणि खरं सांगतो मित्रांना, बोलल्यानंतर हे बघ सगळी तयारी करून दिली. वनभोजन आपला एक प्रकारचा वनभोजन असतो, वनभोजनाच्या हिशोबाने सगळं केलेलं आहे.
हम्म
ते आमचे भाऊजी आहेत, त्यांना दाखव, ते आमचे भाऊजी. हां असं.
हम्म
आणि हे आमचे बंधुराज.
नित्याबाई
ओके आणि ओके
हा हा कांदे बिंदे आणलेत मी सगळे. हे बघा, आणि तंदुरी एकदम बेस्ट.
बस गा गा एकदम इकडे हे मासली पकडणारा एक नंबर. हा. आणि साईनाथ मामा चिकन
एक नंबर राजा. चिकन हे दादा.
दादा, साईनाथ मामा.
सो आता आम्ही इकडे खायला बसलोय.
आणि हे बघ इकडे इकडे दाखव, ही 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 घे तू बिंदास.
ही गँग आपली
हा हे बनवते, हे काय बनवते राजा
बनवणार आहे
बरं
आपला सागर?
कोंबडा, गावठी कोंबडा.
गावठी कोंबडा वतवल
गावठी
गावठी कोंबडा रस्सा.
वतवल वतवल.
कोंबड्याचा रस्सा आणि इकडे ग्रेव्ही
साई एक बस स्माइल
भाऊजी काय
पैकी
सागर सुरेश नम.
एक नंबर. हा इकडे तर आता डवला मारतो, इकडे
साई साई
हा साई
भात चालू आहे. भात
हा साई आहे,
साई विष्णू ओळखातो.
साई भात बनवतोय.
साई वर बघ.
असं एक नंबर रस्सा झालाय.
वा एक नंबर बनतो.
भाऊजी इथं थांबा.
बळीराजा आला. इथं लावायची बाकी आहेत, पाऊस पाणी नाही. आज पाऊस आला, खूप आनंद आनंद आहे. ये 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 ये
तोड घेतात ना तोड घेतात, तितरे गाडी का लांब गेली, तितरे गाडी का लांब गेली,
ये गाडी कलाम गेली, सोन्याचा कलम घेता घेता
ना जोड घेतात, तितरे गाडी का लांब गेली, तितरे गाडी का लांब गेली.
ये ये.
आणि वतोय ते मार्केटात मार्केटात, तितरे गाडी का लांब गेली, तितरे गाडी का लांब गेली.
कट कर कट कर कट कर.
तर मंडळी, तुम्हाला आजचा हा एपिसोड आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. त्याचबरोबर Sam Safarnama Vlog Instagram I Dila follow करा. चला तर मंडळी, tata, bye bye, take care.